shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील माळीवाडा बसस्थानकाच्या नूतनीकरणासाठी आमदार संग्राम जगताप यांनी राज्य शासनाकडे पाठपुरावा करून 16.5 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे. या कामासाठी महापालिकेच्या नगररचना विभागाकडून एनओसी मिळाला नसल्याने हे काम रखडले आहे. येत्या 2 दिवसात एनओसी मिळाला नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा माजी उपमहापौर गणेश भोसले यांनी दिला आहे. आपण झोपलेलो असतो त्यावेळी शहराची साफसफाई सुरू असते. भल्या पहाटेच महापालिकेतील कर्मचारी हाती झाडू घेऊन साफसफाई सुरू करतात. निम्मे शहर झोपेतच असताना ही साफसफाई सुरू झालेली असते. सूर्योदय झाला त्यावेळी बरीचशी कामे झालेली असतात. घंटागाड्यातून कचरा नेण्यासाठी कर्मचारी आपल्या जीवाची पर्वा न करता कचरा उचलत असतात. महापालिकेचे नगर शहरात 550च्या वर सफाई कामगार शहरात काम करत असतात. शहरातील प्रेमदान चौक, DSP चौक, माळीवाडा चौक, स्वस्तिक चौक, GPO चौक, पत्रकार चौक आदी ठिकाणी सिग्नल आहेत. सध्या अनेक ठिकाणी रस्त्यांची कामे सुरू आहेत, त्यामुळे कधी कधी वाहतूक एकेरी मार्गाने सुरू असते. त्यामुळे सिग्नल असले तरी एकूणच गोंधळ दिसतो. चौकात तर सिग्नल सुरू असला तरी वाहने आडवी तिडवी घुसतात, त्यामुळे वाहतुकीमध्ये एकच गोंधळ होतो. पाऊल बुद्धे यांनी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाने गोरगरीब वंचित घटकांसाठी काम केले. विडी कामगार, औद्योगिक कामगारांच्या मुलांना शिक्षण मिळवून देण्यासाठी त्यांनी सेवा शिक्षण प्रसारक मंडळ स्थापन करून शैक्षणिक क्षेत्रात बहुमोल योगदान दिले, असे मत उद्योजक राजेंद्र कटारिया यांनी व्यक्त केले. हिंगणगाव शिवारात झालेल्या अपघातात एकाचा मृत्यू झाला. हा अपघात सोमवारी दुपारी 1 वाजेच्या सुमारास झाला. भिवा बाळासाहेब पवार असे अपघात मृत्यू झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत तोफखाना पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.